नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. मूळ मालक कब्जे वाहिटदार शेतकरी संघर्ष समितीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा आज 329वा दिवशीही आंदोलन सुरूच. 1974 साली शासनाने धरणग्रस्तांच्या नावाखाली सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर व अन्य तालुक्यातील जमिनी फक्त कागदावरच काढून घेतले, परंतु त्या जमिनीवर मूळ मालकाचे कब्जे आहेत व जमीन काढून घेतल्यापासून आजपर्यंत त्या जमिनीचा खंड पावत्या ही मूळ मालकनेच भरले आहेत. जमिनी मूळ मालकाला 2013-14च्या कायद्यानुसार जमिनी परत मिळाव्यात म्हणून 12 सप्टेंबरपासून आज रोजी 329 आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने या आंदोलनाचे कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर येणाऱ्या विधानसभा सभा निवडणूक बहिष्कार टाकण्याचा इशारा शेतकरी संघर्ष समितीचे सदस्य मिथुन कांबळे यांनी दिला.
मिथुन कांबळे, मूळ मालक कब्जा वहिवाटदार शेतकरी संघटना सदस्य. आमचं जवळपास आता 300 दिवसाहून जास्त दिवस झालेत आंदोलनाचे. आम्ही सर्व शासकीय ऑफिस जे संबंधित आहेत त्यांना सर्वांना निवेदनाद्वारे कल्पना दिलेली आहे. आमच्या पाठीमागं भरपूर शेतकरी आहेत. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून जवळपास एक वर्षापर्यंत आम्ही आलेलो आहे. आमचा विषय असा आहे की धरणग्रस्तांना 1975 साली जी जमीन ॲक्वायर झाली होती, आपली पूर्ण जी जमीन शेतकऱ्यांची गेली होती, त्या संदर्भात आमचे आंदोलन चालू आहे. आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या आणि जे शासनाचे जे नियम होते, म्हणजे उजनी धरणग्रस्तांची जमीन गेली त्या जमिनीचे जे निकष आहेत ते त्याच्यामध्ये आहे की 5 वर्षाच्या आत शासनाने जमिनी ताब्यात घेतल्यानंतर त्याची विल्हेवाट लावणे बंधनकारक असताना आमच्याकडे आज सगळ्यात आता 30-35 वर्ष झालं जमिनी आमच्याकडेच आहेत. आम्ही त्याचे टॅक्स भरलेले आहेत, तरीसुद्धा आमच्याकडून पाठपुरावा करूनही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. येणाऱ्या अजून थोड्या दिवसात आमच्याकडून जास्त उग्र प्रकारचं आंदोलन केलं जाईल, याची प्रशासनानं व सर्व
धरणे आंदोलन 27 दिवस झाले.
तरी पण आता पुढे काय करणार? आता मुख्यमंत्र्यांना पण आम्ही विनंती करणार आहे थोड्या दिवसात. तरी दखल नाही घेतली तर आम्ही याचा मोठी किंमत राजकारणी लोकांना पण मोजावी लागेल, कारण आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत. आमचे भरपूर शेतकरी आहेत, त्याचा परिणाम येणाऱ्या इलेक्शनमध्ये.
नाव सांगा.
मी भिवाजी वावरे, मूळ मालक शेतकरी असून आज आमचे आंदोलन 12 सप्टेंबर 2023पासून आंदोलन चालू आहे. आजचा आंदोलनाचा 326वा दिवस असून आजपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची आमच्या आंदोलनाची दखल घेतलेली नसून ह्या शासनाचा सर्वप्रथम मी भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त निषेध व्यक्त करतो. आमचं म्हणणं असं आहे की आमच्या जमिनी 1974 साली उजनी धरणग्रस्ताच्या नावाखाली काढून घेतल्या, परंतु त्या जमिनीचा कब्जा वहिवाट आणि त्याचा खंड आम्ही भरलेला आहे. त्या खंड भरल्याच्या हिशोबाने त्या जमिनी मूळ मालक आम्ही असून आमचाच कब्जा असून त्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या त्या बेसवर अशी मागणी असताना आजपर्यंत कुठलाही अधिकारी आमची दखल घेतला नाही. त्यामुळे इथून पुढं शासनाने कुठल्याही प्रकारची दखल नाही घेतल्यास आम्ही यापुढे
तीव्र आंदोलन.
तीव्र आंदोलन करणार आहोत, याची दखल घ्यावी शासनाने.